नमस्कार सर्व ताईंना, पहिल्या श्रावण सोमवाराच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा व भरभराटीचा जावो हीच भोलेबाबाच्या चरणी प्रार्थना. ही महादेवाची पिंड आमच्या देवघरामध्ये पहिल्यापासून आहे. ही पिंड माझ्या मिस्टरांनी भीमाशंकरवरून आणलेली आहे. नागाची फणी पण होती, ती फणी मी काढून टाकली. असं म्हणतात की महादेवाच्या पिंडीला नागाची फणी नसावी. पहिले पाण्याने आंघोळ घालून घेतली महादेवांना. दही, दूध, साखर, मध, तूप या पंचामृताने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून घेतला. महादेवाच्या पिंडीला आंघोळ घातल्यानंतर महादेवाची पिंड चांगली स्वच्छ कापडाने पुसून घेतली. महादेवांना भस्म लावला, फुलं वाहिली, दिवा अगरबत्ती लावून नमस्कार केला. देवाची पूजा मी पहिलेच करून घेतलेली होती. देवांना दीप, धूप, अगरबत्ती, फुलं वाहून घेतलेली होती. नंतर मी महादेवांना अभिषेक घातला. तांदूळाची शिवमूठ वाहिली. महादेवांच्या पिंडीवरती रुद्राक्ष ठेवले. घरामध्ये अशी पूजा केली की छान वाटतं, मनाला पण एक वेगळाच आनंद मिळतो.
हॅलो, बूट घालतोय येतोय.
घरामध्ये कुठलीच फळं शिल्लक नव्हती, त्यामुळे मी काजू, बदाम, मनुके यांचाच नैवेद्य देवाला ठेवला. आपण अशी पूजा केली की देवघर पण खूप छान दिसतं. शेंगदाणे थंड झाल्यावर शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहे. झालेली आहे. मी काळाचं फोडत नाही बसणार, डायरेक्ट खलबत्त्यामध्ये टाकणार आहे आणि तो फिरवून घेणार आहे. पूर्ण नाही काढणार शेंगदाण्याची साल. इथं नाही फुटणार किचन ओट्यावर, बाहेर जाणार आहे. बाहेर बघा कसं छान हवा सुटत आहे, पाऊस पण चालू आहे.
ज्या कढईमध्ये आपण बटाटा शिजवलेला होता त्याच कढईमध्ये मिरची परतली. मिरची झाल्यानंतर त्यात साबुदाणा टाकला. 5 मिनटं साबुदाणा होऊ दिला. त्यात बटाटा आणि जे आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं होतं, 5 मिनटानंतर ते कूट त्यात टाकलं. वरून मीठ टाकलं. साबुदाणा पूर्ण झाल्यानंतरच मी वरून कूट टाकते. काही ताई पहिले पण टाकतात, पण असो, ज्याची त्याची पद्धत आहे. मी अशाच पद्धतीने बनवते.
या ताई तुम्ही पण फराळाचं करायला.
मी आजचा ब्लॉग इथंच संपवते. परत भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा जरूर करा. तोपर्यंत बाय बाय.